मांडवा अलिबाग ते गेटवे ऑफ इंडिया मुंबई ही प्रवासी जलवाहतूक रविवार म्हणजेच 25 मे पासून बंद करण्यात येणार आहे. 31 ऑगस्टपर्यंत ही वाहतूक बंद राहणार आहे. मात्र मांडवा ते भाऊचा धक्का दरम्यान चालणारी रोरो सेवा सुरू राहणार आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया ते अलिबागमधील मांडवा दरम्यान जलप्रवासी वाहतूक केली जाते. कोकण किनारपट्टीवर सर्वाधिक प्रवाशांची वर्दळ असणारा हा जलमार्ग म्हणून ओळखला जातो. दररोज साधारणपणे 3000 तर सुट्टीच्या दिवशी 8 ते 10 हजार प्रवासी या मार्गावरून प्रवास करत असतात. अलिबागहून दक्षिण मुंबईत अवघ्या 1.5 तासात पोहोचणे शक्य होते. प्रवासाचा वेळ वाचत असल्याने या जलप्रवासी वाहतुकीला प्रवासी आणि पर्यटकांची नेहमीच पसंती मिळत असते. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत या जलमार्गावरून PNP, Maldar, Ajanta या खाजगी कंपन्यांच्या प्रवासी बोटी सुरू असतात. पावसाळ्यातील 4 महिने सोडले तर उर्वरित 8 महिने जलप्रवासी सेवा नियमित सुरू असते. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे गेटवे ऑफ इंडिया जवळ बोटी लावणे अशक्य असते. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे जलवाहतूक सेवा बंद ठेवली जाते. यावेळी 25 मे पासून जल प्रवासी वाहतूक बंद करण्यात येणार आहे. मेरीटाईम बोर्डाने याबाबतचे आदेश जारी केले आहेत. कोकण किनारपट्टीवर सध्या वादळी वारे आणि मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे यंदा 6 दिवस आधी जल प्रवासी वाहतूक बंद केली जाणार आहे. ही जलवाहतूक पुन्हा सप्टेंबर महिन्यापासून सुरू होणार आहे. दरम्यान गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा दरम्यान जल प्रवासी वाहतूक 4 महिन्यांसाठी बंद होणार असली तरी भाऊचा धक्का ते मांडवा दरम्यान चालणारी रोरो सेवा मात्र नियमित सुरू राहणार आहे. त्यामुळे प्रवाशांना आपल्या वाहनांसह अलिबागला पोहोचणे शक्य असणार आहे.